पालिका झोन क्रमांक दोनच्या वतीने अनंत चतुर्दशी दिवशी शनिवारी मंठाळकर खाण हिप्परगा तुळजापूर रोड येथे श्री गणेश मूर्ती विसर्जनाची नियोजनबद्धरित्या व्यवस्था करण्यात आली होती. या ठिकाणी चार क्रेन, चार नाव, जीवरक्षक पथकासह शंभर कर्मचारी यांचे पथक तैनात होते. पोलीस बंदोबस्तही चोख होता. मनपाचे अग्निशामक दलाचे पथकही होते. या ठिकाणी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या मार्गदर्शनाखाली घरगुती व सार्वजनिक मंडळाच्या असंख्य श्रींचे विसर्जन करण्यात आले, अशी माहिती पालिकेचे सहाय्यक अभियंता शकील शेख यांनी दिली.
खाण हिप्परगा खाण विसर्जन ठिकाणी महापालिकेकडून चार क्रेन आणि दोन विसर्जन पॉईंटला क्वारीमध्ये व्यवस्था करण्यात आलेली आहे. चार नावांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. जवळ शंभर एक कर्मचाऱ्यांचा स्टाफ या ठिकाणी नियुक्त करण्यात आलेला आहे. अधिकारी कर्मचारी आहेत, पोलीस प्रशासन आहे. आत्तापर्यंत साधारणतः एक दोनशे गणेश मूर्तींचं विसर्जन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. विना व्यत्यय सर्व कामकाज चालू आहे. माननीय आयुक्तांचे आणि अतिरिक्त आयुक्तांचे मार्गदर्शनाखाली या ठिकाणी विसर्जनाची कार्यवाही चालू आहे.
सदर विसर्जन स्थळी सकाळपासून ते सायंकाळपर्यंत श्रींचे जल्लोषात विसर्जन पार पडले.